कोल्हापूर उच्च न्यायालयाने कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणात तुरुंगात असणारे डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना आज जामीन मंजूर केला. सर्व हिंदुत्ववाद्यांसाठी ही दिवाळीच्या पूर्वसंध्येला एक आनंद वार्ताच आहे. बांधवांनो, आज इतकी अनेक वर्ष गेली 9 वर्ष जवळपास तुरुंगामध्ये राहिल्यानंतर त्यांना जामीन मंजूर झाला आहे. डॉक्टर दाभोळकर हत्येच्या प्रकरणात निर्दोष मुक्त झाल्यानंतर डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांचा जामीन रद्द करून त्यांना पुन्हा तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. एक प्रकारे हा अन्यायच आहे, परंतु अशा सगळ्या प्रसंगातून आजच्या जामिनाच्या निकालामुळे त्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आज या प्रकरणासाठी जे अथक परिश्रम घेऊन लढणारे अधिवक्ते आहेत त्यांचं मी या निमित्ताने अभिनंदन करतो.